Sahkarmantri Subhash Deshmukh यांचा मुलगा रोहन आणि भाजपचे खासदार Sanjay Kakde यांची मुलगी कोमल हिचं उद्या लग्न होणार आहे. या लग्नाची तयारी जोरदार सुरू आहे. शाही पद्धतीनं हे लग्न होतं, याचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी वैभव सोनवणे यांना.
लग्नाचे शाही सोहळे हा आता तसा काही खास विषय राहिलेला नाही, पण लग्न हे जेव्हा भाजपचे सहयोगी खासदार Sanjay Kakde यांच्या मुलीचं आणि राज्याचे सहकार मंत्री Subhash Deshmukh यांच्या मुलाचं असतं तेव्हा ते कसं असेल याबाबत कुणालाही प्रश्न पडू नये, याचं कारण हे लग्न शाहीच असणार. यापूर्वी अनेकदा या अशा पद्धतीच्या मोठमोठ्या सोहळ्यांवरती टीका जरी झालेली असली तरी राजकीय नेते जे आहेत ते या अशा पद्धतीचे मोठे विवाह सोहळे करण्यापासून परावृत्त काही होताना दिसत नाही. त्यात Sanjay Kakde हे तर उत्सवी व्यक्तिमत्व आहे. या अशाच पद्धतीनं त्यांनी त्यांच्या यापूर्वी मुलाचंही लग्न केलेलं होतं आणि वास्तविक या अशा पद्धतीनं संपत्तीचं ओंगळवाणं प्रदर्शन करणं हा त्यांचा छंद आहे जणू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बालेवाडीच्या स्टेडियमवरती मोठी तयारी करून एखादा इव्हेंट जो आहे तो ज्या पद्धतीनं मॅनेज केला जातो त्या पद्धतीनं हे लग्न जे आहे ते मॅनेज केलं जातं आहे. गेले 4 दिवस या सगळ्या लग्न सोहळ्याची पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. जेवणावळी ज्या असतील त्यांची जागा वेगळी आहे, त्यासोबतच मध्यभागी ज्या ठिकाणी वैदिक पद्धतीनं लग्न होईल त्याचीही सजावट सुरू आहे. कारण जे असतील अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांची तयारी मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यासाठी किती पैसे खर्च झाले तरी त्या पैशाला तोटा नाही आहे, त्याच्यामुळे खर्च कितीही झाला तरी चालेल. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यातली परिस्थिती, त्याचं नेतृत्व करणारे नेते यांच्यामध्ये असलेले समाजभान हे नेमकं काय आहे, किती आहे, हा प्रश्न उभा.